नमस्कार मंडळी, मी ज्योती कपिले आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मंडळी, आपण माझ्या मनभावन या पुस्तकाच्या अभिवाचनाला देत असलेल्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे अंतरीचा दरवळ हा लेख. लेखन आणि अभिवाचन ज्योती कपिले. ऐकूया अंतरीचा दरवळ.
आठवण काय असते बरं ही आठवण? मनाच्या खोल तळघरात जपलेलं एक मोरपीस की कस्तुरी, सतत सोबत दरवळणारी. मनसागरात झालेलं मंथन का मनाच्या शिंपल्यात जपलेला मोती? काळाच्या ओघात काही आठवणी अशा असतात की त्या विसरू म्हटलं तरी विसरता येत नाही. आठवणींचं गारूड, बऱ्यावाईट आठवणींची साठवण, अनुभव बरेचदा आपल्याला जगायचं बळ देत असतात. तर अशाच एका घटनेची ही आठवण. संगीत हे बहुधा प्रत्येकाच्या जीवनाचं अविभाज्य अंग असतंच. मला गाणी ऐकायला आवडतात, त्यामुळे एकंदरीतच गायक, वादक या जमातीवर माझं विशेष प्रेम आहे. शुक्रतारा मंदवारा, दिवस तुझे हे झुलायचे, दिस नकळत जाई, संधी कालिया अशा स्वरगंगेच्या काठावरती, अशी कित्येक गीतं संगीतप्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारी नि आपल्या स्वर्गीय सुरांनी अजरामर करून ठेवलेल्या गायक अरुण दाते यांचे नाव प्रत्येकांच्या मनात कोरले गेले नसेल तरच नवल. भावगीताचे एक पर्व त्यांनी अमर केलं, परंतु कविवर्य मंगेश पाडगावकर लिखित आणि अरुणजी दाते यांनी आपल्या स्वर्गीय आवाजाने गायलेल्या या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे या गाण्यामुळे तर कित्येक दुःखी मनांना जगण्याची उभारी मिळाली आणि मिळत राहीलही. संगीताची जादू काही औरच असते. 6 मे 2018 त्या दिवशी लोकप्रिय गायक अरुणजी दाते देवाघरी गेले. त्यांच्या निधनाची बातमी ऐकून मला प्रचंड वाईट वाटलं आणि प्रवासात असल्याकारणे मला त्यांच्या अंत्यदर्शनासाठीही जाता आलं नाही. पण वर्तमानपत्रात त्यांच्या प्रार्थनासभेची बातमी वाचली आणि अगदी आवर्जून त्यांच्या प्रार्थनासभेला गेले. खरं तर मला मंदिरात जाताना, प्रार्थनासभेला जाताना सोबत हार फुलं घेऊन जायला फारसं आवडत नाही, कारण प्रत्येकजण आपल्या श्रद्धेपोटी वा प्रेमापोटी हार आणतात आणि ते हार तसेच मूर्ती वा फोटो शेजारी ढिगाणे पडून राहतात.
परंतु त्या दिवशी मला काय वाटलं कोणास ठाऊक, अरुणजी दाते यांच्यासाठी मला हार घ्यावासा वाटला. माहिती होतं की त्यांच्या फोटोला ऑलरेडी हार घातलेला असेल, पण तरीही मला फुलाचा एक चांगला हार घ्यायची इच्छा झाली की मी विचार केला, चांगला हार घेणं अरुणजी दाते यांचा माझ्या वतीने सन्मान असेल. भलेही आपल्याला हा हार त्यांच्या फोटोला घालता आला नाही तर आपण त्यांच्या पायाशी ठेवूया, पण हार घ्यायचाच आणि तोही चांगलाच घेऊ. ज्या व्यक्तीने सर्व रसिकांना भरभरून आपल्या अमृतमयी स्वरगंगेत न्हाऊ माखू घातलं त्याचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. मी सुंदर पांढऱ्या फुलांचा हार, झेंडू आणि चाफ्याची फुलं घेतली. जरा लवकरच वेळेआधीच हॉलवर पोहोचले. काही वेळातच अतुलजी दाते आणि त्यांचं कुटुंबीय तिकडे आले आणि फोटो व्यवस्थित ठेवणं, त्याला त्यांनी आधीच आणलेला सुंदर हार घालून त्याच्याभोवती फुलाची सजावट करणं असं चालू होतं. दोन फोटो असल्यामुळे दोन हार त्यांनी आणलेले. स्टेजवर लावलेल्या फोटोचा अडकवलेला दोरा दिसत असल्याकारणे दुसरा हार कापून तिकडे लावला गेला आणि शुक्रतारा या फोटोला, जो सर्वांच्या दर्शनासाठी एका खुर्चीवर ठेवला होता, त्याला घालायला त्यांच्याकडे हार उरला नाही. तो हार नसलेला सुना सुना फोटो बघताच मी धीर गोळा करून माझ्याकडचा हार दाखवून म्हटलं, आवडणार असल्यास हा हार सरांच्या फोटोला लावावा. आणि योगायोग बघा, लगेचच मिसेस अतुल दाते यांनी तो हार शुक्रताराच्या फोटोला घातला. तेव्हा तत्परतेने अतुलजी म्हणाले, वाह. मी म्हणाले, अत्यंत आंतरिक तळमळीने आणलाय हा हार त्यांचा सन्मान म्हणून. त्याचं चीज झालं. पण अतुलजी, मला प्रचंड वाईट वाटते की ते माझ्या वाढदिवसाच्या दिवशीच गेले. तेव्हा लागलीच अतुलजी म्हणाले, पण ते तुम्हाला आशीर्वाद देऊन गेले. बापरे, किती मोठं मन आहे अतुलजी दाते आणि त्यांच्या कुटुंबियाचं. मी सन्मान म्हणून नेलेला पांढऱ्या फुलाचा हार खरोखरीच शुक्रतारा अरुण दाते यांच्या फोटोला चढवला गेला. माझी सेवा रुजू झाली, इच्छा पूर्ण झाली, मन शांत झालं, अरुणजीचा आशीर्वाद मिळाला. सभेला आलेल्या प्रत्येकाच्या ओठावर शुक्रतारा अरुण दाते यांचे गुणगान होतं आणि डोळ्यात पाणी. तिकडून निघताना मी परत अमर शुक्रतारा अरुण दाते यांना मनोमनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि हे फूल तू दिलेले मजला पसंत आहे ह्या त्यांनीच गायलेल्या गाण्याच्या ओळी गुणगुणत सोबत एक अंतरीची आठवण साठवण घेऊन घराकडे निघाले. धन्यवाद.
शीर्षक होतं अंतरीचा दरवळ, लेखन आणि अभिवाचन ज्योती कपिले.
मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ मनभावन पुस्तकातील अंतरीचा दरवळ हा लेख आवडला असल्यास आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपल्याला मनभावन हे पुस्तक खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स जरूर चेक करा. सर्व प्रमुख विक्रेते आणि अमेझॉन व बुकगंगा.com या वेबसाईटवरही ही पुस्तक उपलब्ध आहे. तेव्हा भेटूया लवकरच एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या, वाचत रहा, व्यक्त होत रहा, लिहित रहा आणि हो, पुस्तकांचा प्रसार प्रचार करा. धन्यवाद.